आनंद झालाय, असं वाटतंय शिट्टी वाजवायला. अरे शिट्टी वाजली, नकारी सुटली, न पदर गेलाय वर. पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर. जाम भारी काही सांगतो, आज माझ्या बहिणीचं लग्न होणार आहे, म्हणजे तिच्यासाठी स्थळ बघायला कोणतरी येणार आहे. आम्ही त्याची वाट बघतो. मी ताईला बोलवतो, ताई ताई लवकर ये.
आले आले दादा.
हा, सांगतो सांगतो. पाहुणं कुठपर्यंत आलं जरा चेक करतो.
फोन कर.
हॅलो पाहुणं, कुठपर्यंत आलंय तुम्ही? हा हा, दुसरा माला, हा वर या. काही झाला? वॉचमॅन सोडत नाही, द्या फोन त्याला. वॉचमॅन, काय को नहीं छोड़ते हमरे पाहुणे को? छोड़ो. अरुण कदम बोलता हूँ, छोड़ो नहीं तो हम बकल बाबू को फटके देगा तेरे को.
अरे दादा, तू कशाला त्यांच्या भाषेत बोलतोयस?
काही अरे मी काय बोलतो त्याला कळाय नको.
अरे तू काय बोलतोस ते अर्ध्या महाराष्ट्राला कळत नाही, तरी इतकी वर्ष सहन करतायत ना तुला.
बरोबर आहे.
तू जे बोलतोस ना ते तुला समजल, त्याला समजल, त्याला समजल, अशा भाषेत बोल.
अच्छा मी बोलतो बोलतो, पण तू पव्याचं बघ.
हे बघ हे बघ, आता मला स्थळ बघायला येणार आहे, तू आता कुठे पवा मारत बसतोयस?
पवा पवा कांदा पवा ये नाही, कांदा पवाचं बघ. पाहुणे आले, तू बघ जा लवकर.
पवा ठेवले ठेवले, कुकरला ठेवले, 2 शिटा झाल्या की.
काही झाली का तू?
काय झालं?
कुकरला ठेवतात पवा? तुझ्या बापसाने ठेवलं तू कुकरला?
नाही?
अगं तुला माहिती आहे ना, तुझा आधीचा नवरा तुझं जेवण जेवण मिळालंय, माहिती आहे ना?
माझी काय चूक होती त्याच्यात? तू सांगितलं होतं मोदकामध्ये नारळ टाक, मी घातला.
अरे मी बोलवतो मोदकामध्ये नारळ टाक, तुकड्यासकट टाक असं नाही बोललो होतो. जगातला पहिला माणूस असेल मोदक खाऊन अन्न नलिका फुटून मिळालाय, माहिती? तुझा गोव्याचं बघ, पाहुणे येतील. जा, जा, जा.
बाजूला बाजूला एक मिनिट.
हा.
अग शालू झोका दे गो मायना, अग शालू झोका दे गो मायना, शालू झोका दे गो मायना, उघडी नाही आणली, रुसू नको मायना, फुगडी नाही आणली, रुसू नको मायना.
अरे नका ना नागतोड्यासारखे तुडतुड करू. घरात पोहोचलो आपण, चला.
थोबाड फोडील वासाड्या.
Thank you, thank you.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
अरे नमस्कार, या या पाहुणे, या या, नमस्कार.
कदमांचं घर हाच आहे काय?
हेच हेच, नमस्कार. या, बसा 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 बसा.
हा, हा,
मी माझी ओळख करून देतो.
हा.
मी प्रत्यक्ष काय
मी कातील प्रभाकर मोरे.
हा.
नुसते प्रभाकर मोरे आणि मी नुसता श्याम.
अरे वा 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 वा. बहिणीला बोलवतो.
हा,
हा, तुम्ही आमच्या बहिणीला बघायला आलेला आहे.
फसल म्हणून हो.
हो हो, बहिणीला बोलतो. वनिता ये बाई, ये माझी ये.
आले दादा.
पाणी पाणी दे, पाणी दे.
तुम्ही
नाही झाला.
सॉरी
काय फालतूपणा आहे सगळं वल्ल.
सॉरी, तू डोक्यावरून पदर घे तुझं.
अरे किती गंधपटाक दिसतंय ते आता.
Sorry sorry.
तुला पाणी द्यायचं सुद्धा कळत नाही का?
हॅलो हॅलो.
फालतूपणा आहे अरे.
हे वसाड्या, होणाऱ्या आईबद्दल असं म्हणशील? थोडासा पाणी पडे एवढा ओरडतो तिच्यावर. अरे तू जेव्हा लहान होता तेव्हा माझ्या मांडीवर चुलू चुलू मुतायचा, तेव्हा मी काय बोलायचो तुला?
ओ बा, काही बाई बोलू नका.
काय बाय बोलू नको.
एक तर मी जगातला पहिला पोरगा असेल जो बापासाठी स्थळ बघायला आलेला आहे, त्यात तुम्ही माझ्या सुसूबद्दल बोलताय.
हा.
सॉरी सॉरी, ते काय
हा.
नाही सॉरी,
पाणी पडलं ना म्हणून मी बोलून गेलो. बाकी
नाही नाही, I am the sorry, I am the sorry.
या.
हा, पोह दे, पोह दे. हॅलो.
इकडे द्या आधी, इकडे द्या ना पोहे द्या त्यांना.
ते
हा, हा, हा.
जर माणूस
हा, ते हा, ते आहे असं. हा. अरे डुक्कर कुठं आहे? डुक्कर कुठं आहे?
डुक्कर नाही, बाकी लिंबूचे बोर्डे नाही एवढी.
अरे काय केलं, हे काय केलं तू? लिंबूची फोड टाकली राखी.
तू सांगितलं होतं ना पोह्यामध्ये लिंबू टाक, किती टाकला?
अरे काय येडी झाली का? मी पोहेमध्ये लिंबू टाक सांगितलं, तू हे
सॉरी.
जाऊ दे, जाऊ दे.
हा थोडासा कच्चा लिंबू आहे, म्हणजे हळूहळू जेवण बनवायला शिक.
हा? नो प्रॉब्लेम. हो पाहुणे, मी जेवायसाठी थोडी लग्न करतोय.
हा, हा.
नाही, नाही, काय ना कधी एवढं उडू बुवा. काय आहे तुम्हाला सांगतो, उष्टी वडा, रांगा वडा, उष्टी काढा, ही माझी ही कामं मी माझ्या बायकोला देणार नाही आहे.
हो.
काय आहे, माझ्या काय सुप्त इच्छा आहेत ना त्या माझ्या बायकोने पूर्ण, ह्याच्यासाठी मी लग्न करतोय. काय समजले व
पाहुणं, तुमच्या काय सुप्त इच्छा आहे ज्या आम्हाला कळल्या तर बरं होईल.
तुम्हाला तर माहिती आहे पाहुणे, माझी पहिली बायको गेली.
अरे लय वाईट झालं.
काय वाईट झाला, वसाडी गेली तर बरं झालं माहिती.
हो,
मग अशी कुठं बायको असते काय? तुम्हाला सांगतो, 35 वर्ष आम्ही संसार केलेला.
बस.
35. हो, लग्नानंतर 10-12 दिवस आहेत ना पुढचं, त्या पुढची सगळी संगोपन आणि ह्याच्या माहेरच्या माणसाचं संगोपनात काम घ्यायला. आणि काय आहे, माझ्या बायकोवर जे जे करायचं राहून गेलं तो सगळा रोमांस मला ह्याच्या व्हायचा.
दादा,
काय बोलतो तुम्ही? माझी बहीण आहे, तिच्या समोर रोमांच बिमांच्या गोष्टी.
मला रोमांस काय वाटलं हो?
आता मनाच विचारा महाबळेश्वर. अरे नाही, महाबळेश्वरला स्ट्रॉबेरी कशी आहे?
तू काय सांग मला बघायला ते?
नाही, कसं आहे पाहुणेनो, तुमचा रोमांस वेगळा, माझा रोमांस वेगळा.
हा.
माझा रोमांस म्हणजे कसा माहिती काय? मी असा समुद्र वाळूवर असा अंगाने मस्त बसतोय, माझ्या हातात बियरचा ग्लास आहे, माझा एक हात माझ्या बायकोच्या खांद्यावर, असा समोर सूर्य बुडताना दिसतोय आणि एक एक घोट आपला पितोय, याला म्हणतात रोमांस. हिमाचल प्रदेशात बर्फ पडतोय, तो बर्फ आम्ही असा ग्लासात टपा टपा पकडतोय, त्याच्यात रम टाकणार. मी आणि माझी बायको आमच्या दोघांच्या हातात रमचा ग्लास एका ब्लँकेटमध्ये असं गुंतून आम्ही एक एक शिप पितोय, याला म्हणतात रोमांस.
पाहुण्यानो, याच्यात रोमांस कमी ना बेव जास्त वाटायला. सगळीकडे तुम्हाला दारू प्यायचे.
क्योंकि नशा प्यार बढ़ाता है और प्यार नशा.
नीट बोला.
<laughs> तुम्हाला सांगतो पाहुण्यानो, माझी सगळी इस्टेट मी विकून माझ्या बायकोला अख्खं जग फिरवलं.
वा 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 वा.
काय बोलता तुम्ही?
बरोबर बोलतोय. मी माझ्या बायकोला घेऊन हनीमूनला गोव्याला जाणार आहे.
अरे आता बोललो ना तुम्ही जग फिरवलं, डायरेक्ट गोव्यात कसं आला?
अहो, माझं जगच गोवा आहे का नाही? काय समजलं? माझी खूप इच्छा आहे माझ्या बायकोला घेऊन आपला हनीमूनला गोव्याला जायचं.
हा, हा.
म्हणजे मी गोव्याच्या बीचवर असा जाणार, गोव्याच्या बीचवर असा नारळाच्या चित्राची चड्डी घालून असा उघडा बंब मी वाळूत बसलेला असणार आहे. माझी बायको अशी पामेलसारखी टू पीस घालून अशी समुद्रातून वर येणार, अशी धावत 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 येणार, माझ्या मांडीवर बसणार आणि कचकन तिला मी मिठी मारणार आहे.
हो हो.
दादा, अरे काय बोलतो दादा?
अरे त्याला काय होतंय? अहो, आजकाल भुकणीची फॅशन आहे का नाही?
अरे मुखडीच्या, तू आजचा आहेस का रे? तू काल परवाचा आहेस. आजची संकट वाजवून ना तर कधी परवाच होशील कळणार पण नाही.
नाही तर काय, पाण्याला पाहिजे म्हाताऱ्याला. अरे एकदा चुकून तुम्ही पाम तेल खाल्लं होतं तर कट्टा फुटला होता तुमचा, ढेंगाळी लागली होती. अरे आपलं वय आपण बोलतो काय याचा तर विचार करा.
ए वसड्या, बाळाला बोला नागाला डोलाला कधी शिकवायचं?
तुम्ही सगळं करा, लग्न करा, सगळी इस्टेट फुका, मी काही बोलायचं. अरे कुठला बाप स्वतःच्या मुलाला असं वागवतो?
अरे तुझी लायकी आहे ती टाकली.
बोला तुम्ही स्वतः.
हा बघ काय टकल्याला टकला बोलू काय बोलू? ओ जगातला पहिला पोरगा असेल तो बापाच्या अगोदर टकला झालेला आहे. ओ याच्या टकल्यावर हात फिरवला ना, मला कॉलेजचे पहिले दिवस आठवतात. आज आपण दिसतो चालीचा काय? ओ वनिताची माझे केस बघा ना, ते सारखं भुरू भुरू उडतात.
हा.
तुम्ही जर माझ्या केसाला शॅम्पू आंघोळी घातली ना तर त्या शरीरात कळेल तुम्हाला.
होय का?
बाबा, काय बोलतोय तू?
पाहुण्यानो, हळूहळू तुमचा ना मला राग यायला लागलाय.
हो.
शक्य झालं तर इकडं तुकडं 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 केलं. माझ्या बहिणीचं लग्न करायचंय म्हणून मी शांत आहे. जर बोलाल ते सांभाळून बोला. आणि हे सगळं बोलताय ना तुम्ही, मला असं उकळ होत आहे.
त्याच्यात उकड वाटणे हरकत आहे. अहो, माझी होणारी बायको आहे ना, मला काय हा नको तर तिनंच बघायचंय ना. वनिताजी, तुम्हाला कॅमेरे येतं?
का बरे?
तर ह्या पंचवर आम्ही सगळ्यांनी इथं निघायला हवा.
खरं तर तुम्ही आलात आणि बोलात मी कातील मोर, तेव्हाच सगळ्यांनी इथून जायला पाहिजे.
अरे तुम्हाला सांगतो, कॅमेऱ्यावर सांगतो, मी माझ्या कॉलेजच्या लाईफमध्ये ना हेलनचा कॅमेरा लय बघितलाय. मलाही असं वाटतंय माझं लग्न झालं, माझ्या बायकोने माझ्यासमोर हेलन सारखा कॅमेरे करावा, असं हेलन सारखं तो घालून तिने माझ्यासमोर असं नाचत नाचत यावं, तिनं माझ्या मांडीवर बसावं आणि तिला कटकन मिठी मारावी.
अच्छा.
अरे काय फालतूपणा करताय तुम्ही.
काय काय फालतू बघा
अरे लाज तर तुम्हाला वाटली पाहिजे. हा, तुम्ही काय पण असं बोला.
काय आला?
एक नंबरच्या रंगेल वाटताय तुम्ही, रंगेल.
ए वसड्या, मी रंगेल नाही, मी प्रेमल आहे. तुम्हाला सांगतो कदमानू, अहो सगळं जे प्रेम आहे ना माझ्या अंगात कचकचून भरलेलं आहे. फक्त ना मला वेळेत प्लॅटफॉर्म मिळाला नाही.
पप्पा, तुमच्या त्याच प्लॅटफॉर्मवर सिद्धेश्वर एक्सप्रेस चढवली पाहिजे. तुमच्या सगळ्यात तुमच्या प्रेमाला चिरडून निघून गेली पाहिजे.
हा.
अरे माझ्या सगळ्या होणाऱ्याबद्दल असं बोलतात.
बाबा पडेल, माझी होणारी बायको तुझ्या जास्त बोलू नको.
हा.
आणि तसा बघायला तर मी बिरबल माणूस आहे का नाही? हा?
अरे लिबरल असतं ते. एक नंबरचे शेखचिल्ली आहे तुम्ही, शेखचिल्ली.
त्याला अजूनही मी शेख चिल्ली काही नाही. वनिताजी, तुम्हाला सांगतो, तुम्ही जर लग्नाला मला होकार देणार नसेल तर मी बुलेटच्या टेकून असं उलट बसून ना तुम्हाला लडाखला घेऊन जाणार आहे.
हा. हा.
बापरे.
लडाखमध्ये ना कडाक्याची थंडी असते, त्या थंडीमध्ये ना तुम्ही कच्च मिठी मारा.
हा.
मी तुमच्यासाठी ना गाणं देखील म्हणणार आहे.
कोणतं?
आज पड़ जाए तो हमें न उठाइयो, आज फिसल जाए तो हमें न उठाइयो, हमें जो
मराल मराल.
आज पड़ जाए तो हमें न उठाइयो, आज फिसल जाए तो हमें न उठाइयो।
थांब थांब वचाड्या, थांब. अरे होळी बघ थेरड्या तुझा. माझ्या बहिणीला तू बुलेटने घेऊन जाणार? अरे बुलेटला किक मारताना इकडेच किडनी फुटून मारशील. अरे तिला तू बुलेटच्या टाकीवर उलटी बसवणार आहेस. वर चढताना ती आधी पडल, मग बुलेट पडल. अरे काय आहे तुझं वसाड्या? एक चाक मुंबईत, एक चाक सोलापूरमध्ये पडल. चालेल तुला वसाड्या?
नाही तर काय बाप्पा, लडाखला जायचंय तुम्हाला. अरे लडाखला किती थंडी पडते माहितीये का?
अरे म्हणून तर जातोय.
हा?
म्हणून काय घरात एसी 22 वर केला तर 24 वेळा तर बाथरूमला जाता. रात्रभर तुमचं तो उ, उ, असं असतं.
ए वासड्या,
अरे काय वासाड्या? अरे यांना बुलेटच्या टाकीवर उलट बसवणार रे, रस्ता दिसेल का तुम्हाला?
ओय!
त्या तुम्ही तेवढ्या
ए गबस. वांदऱ्या आयुष्याबद्दल असं बोलशील, लाज कशी वाटत नाही तुला?
मला मला
हा लाज वाटत नाही ह्याला
अरे लाज तुम्हाला वाटायला पाहिजे.
मला?
मग वनिताजी नका नका, हा हा माणूस आहे ना नुसता रंगेल नाही, हा छचोर पण आहे.
हा नाही, मला प्रभाजी आवडले.
प्रभाजी, आज किती दिवसांनी हा गोड शब्द माझ्या कानावर पडलेला आहे. नाही तर माझ्या आधीची बायको तुम्हाला सांगतो, ए वासान तोंड्या, ए फणस तोंड्या, मुस्काट्या असं बोलायची हो. पण आज तुम्ही मला काय म्हणा, प्रभाजी असं म्हणते. समुद्रामध्ये आम्ही दोघं जण असे उभे आहोत आणि समुद्राच्या लाटांचे असे तुषार आमच्या अंगावर पडताय.
ऐ गं.
त्याच वेळी समुद्रातून एखादा शार्क बाहेर आला पाहिजे, त्याने फक्त तुमची चड्डी काढून नेली पाहिजे.
अगं
तुम्हाला समुद्रातून बाहेरच येता नाही आत पाहिजे, तसं राहिले पाहिजे तुम्ही नागे.
कसं बोलताय तुम्ही?
नाही नाही वनिताजी, माझा बाप हा दलिंदर, पण याची लायकी नाही, याच्यासोबत लग्न नका करू.
ए
नाही नाही,
अरे, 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 हॅलो
मला प्रभाजी आवडले.
प्रभाजी,
प्रभाजी,
हा
मी तयार आहे तुमच्यासोबत लग्न करायला.
वनिताजी, विचार करा.
नाही, तयार आहे प्रभाजींसोबत लग्न करायला.
हो,
पण तुमच्या जशा इच्छा आहेत ना तशा माझ्या पण इच्छा त्या पूर्ण कराल तुम्ही.
सांगा ना, सांगा, मी तुमची प्रत्येक इच्छा.
तुम्ही असं समुद्रातनं बाहेर याल, असं नारळाची चड्डी घालून, तेव्हा ना तुमच्या असं ना सिक्स पॅक्स असले पाहिजे.
येस.
कराल तुम्ही?
हा पप्पा करा ना सिक्स पॅक.
म्हणजे सिक्स पॅक मध्ये असं सगळ्या बायका माझ्याकडे बघून जळतील हो ना.
हा पप्पा
प्रभाजी असे सिक्स पॅक्स वर येतील, काय मजा येईल.
वा वा ऋतिक वा, तुम्ही त्यांच्यासाठी ऋतिक वा.
हा
सकाळी 3 तास व्यायाम करा, संध्याकाळी 3 तास व्यायाम करा.
ए वसड्या, माझ्या आयुष्यात मी कधी 3 मिनिटं व्यायाम केला नाही आहे.
मग
ऐका ना वनिताची, नाही ही इच्छा मला परवडणार नाही, दुसरी इच्छा बघा.
काय माझा ना एक मित्र आहे लहानपणापासूनचा, संत्या. हो, आपण जेव्हा लडाखला जाणार आहोत ना बाईकवर, तेव्हा त्या मी पुढे बसणार, तुम्ही मध्ये बसा, त्याला मागे बसूया.
हा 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 का?
त्याच्या मनात पण खूप प्रेम साठलंय हो, त्याला प्लॅटफॉर्म नाही मिळाला.
या घेऊन या ना.
ऐका ना, ऐका इच्छा तुमच्या मला महाग पडतील, मला तुमच्या लग्न करायचं नाही. शामराव चला, चला भाऊ चला.
नाही, मी भंकस करत होते.
हो का?
तुम्ही जे म्हणताय ना ती सगळी फॅन्टसी आहे.
येस,
फॅन्टसी खूप फरक असतो प्रभाजी.
हो ना,
पण मला तुम्ही खूप आवडलाय.
हो
हो, तुम्ही तुमचा श्वास आहे ना तो मला खूप आवडतो. एकदा कराल?
नाचाल माझ्या बरोबर.
हो ना.
हळू हळू मारा.
अग शालू झोका गो मैना, अग शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, उघडी नाही आणली रुसत मैना, फुगडी नाही लागली, रुसू नको मैना, शालू चोखा घे गो मैना.